उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची. बारामतीमध्ये विमान लँड होत असताना रनवे शेजारच्याच माळरानावर कोसळलं आणि त्यामध्ये अजित पवार यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झाला. पण नेमकं काय घडलं, आतापर्यंत काय समोर आलंय, शेवटच्या दहा मिनिटात नेमकं काय घडलं पाहूयात या व्हिडिओमधून. मंगळवारी सत्तावीस जानेवारीला उपमुख्यमंत्री अजित पवार हे मंत्रिमंडळ बैठकीसाठी मुंबईला आले होते. जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने अजित पवारांच्या बुधवारी बारामतीमध्ये चार सभा नियोजित होत्या. त्यासाठी अजित पवार बुधवारी सकाळी मुंबईतून बारामतीला रवाना झाले. पण सकाळी पावणे नऊच्या सुमारास अजित पवारांचं विमान लँड होत असताना माळरानात हे विमान कोसळलं. अपघात इतका भीषण होता की विमानाने मोठा पेट घेतला आणि विमान पूर्णपणे जळून खाक झालं. तातडीने अग्निशमन दलाच्या गाड्या आणि वैद्यकीय पथक घटनास्थळी दाखल झालं. आग विझवण्यात आली. त्यानंतर वैद्यकीय पथकाने सुद्धा तातडीने कार्यवाही सुरू केली. अशातच अपघाताची दृश्य समोर यायला सुरुवात झाली. जिथं अपघात झाला होता तिथून धुराचे लोट येत होते, तर विमानाचा सांगाडा पडला होता. इतकी भीषण आग विमानाला लागलेली होती. नेमकं काय घडलं आहे हा प्रश्न सगळ्यांनाच होता. अशातच डीजीसीएने विमानात असलेल्या सर्वच्या सर्व पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती दिली. या विमानात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह त्यांचे स्वीय सहाय्यक आणि सुरक्षा रक्षक सुद्धा होते. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार दहा मिनिटांनी मुंबईमधून टेक ऑफ केलं. त्यानंतर आठ वाजून पन्नास मिनिटांनी हे विमान बारामतीमध्ये लँड होणं अपेक्षित होतं, पण लँडिंग वेळीच अपघात झाला. बारामती एअरपोर्टचे मॅनेजर शिवाजी तावरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की V T S S K हे विमान एअरपोर्टवर लँड करायचा प्रयत्न करत होतं. लँडिंग वेळी हे विमान धावपट्टीच्या बाजूला गेलं आणि क्रॅश झाल्यावर मोठा स्फोट झाला. हे लिअरजेट फोर फाईव्ह विमान होतं आणि मुंबईवरून बारामतीला येत होतं. बारामती एअरपोर्ट हे प्रायव्हेट ऑपरेटरकडून चालवलं जात होतं, पण काही दिवसांआधीच बारामती एअरपोर्ट हे महाराष्ट्र एअरपोर्ट डेव्हलपमेंट कंपनीकडे हँड ओव्हर करण्यात आलं होतं. डीजीसीएचे मुख्य अधिकारी फैज अहमद किडवाई यांनी दिलेल्या माहितीनुसार या सगळ्या घटनेची चौकशी सुरू करण्यात आली आहे. या अपघाताबद्दल सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विमान लँडिंगच्या स्थितीत असताना पायलटने सुरक्षितपणे विमान रनवेवर उतरवण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण त्याच निर्णायक क्षणी विमानात तांत्रिक बिघाड झाला. त्यामुळे लँडिंगच्या वेळी विमानावरचं नियंत्रण पूर्णपणे सुटल्याचं प्रथमदर्शनी दिसून